नमस्कार, Colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज करणार आहोत सुपारीचा उपयोग करून महाशिवरात्री विशेष अशी सुंदर अशी शिवलिंग रांगोळी आपण काढणार आहोत. या ज्यांना कुणाला रांगोळी येत नाही त्यांनी पण ही रांगोळी काढू शकतात किंवा लहान मुले पण ही रांगोळी काढू शकतात. सुपारी घ्यायची आणि त्यावरती फक्त रांगोळी सोडायची, त्याच्यामुळे असे गोल गोल वर्तुळासारखे आकार आपले तयार होतात. मी सुपारी ठेवून फर्स्टला आठ गोल काढून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आठच्या खाली दोन दोनच्या गोलच्या मध्ये सुपारी ठेवायची आणि परत रांगोळी टाकायची आणि असे परत गोल मी सात बनवलेले आहेत. सेकंडला आठ बनवायचे, सात बनवायचे आणि नंतर ना सहा बनवायचे आणि सहाच्या खाली पाच बनवायचे. याप्रमाणे फक्त सुपारी उचलायची, बाजूला ठेवायची आणि त्यावरती रांगोळी टाकायची. असेच आता पाच करायचे आणि पाच झाल्यावरती असंच दोन गोलच्या मध्ये सुपारी ठेवायची आणि गोल काढायची आणि शेवटी दोन्ही साईडला एक एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा काढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला आता उलटा क्रम करायचा आहे. पाच प आपण आठपासून पाचपर्यंत आलो होतो, त्याप्रमाणे आपल्याला परत पाचपासून आठपर्यंत जायचं आहे. त्याच्यामुळे दोन्ही साईडला दोन एक्स्ट्रा काढून घ्यायचे. हे झाले पाचच्या नंतर सहा झाले. आता सहाच्या नंतर ना सात. एकदम म्हणजे इझी आहे, तुम्ही लक्ष दिल्यास एकदम लवकर लक्षात येतं तुमच्या. दोन गोलच्यामध्ये सुपारी ठेवायची, गोल काढायची आणि मग नंतर ना दोन्ही साईडला एक एक एक्स्ट्रा काढायचा. याप्रमाणे आपल्याला पाच, सहा, सात, आठ हा क्रम खाली लावायचा आहे. याप्रमाणे आठ गोल आपण काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला वरती शिवलिंग काढायचं आहे. तर दोन्ही साईडला दोन गोल सोडून याप्रमाणे आपल्याला सुपारी ठेवून परत गोल काढायचे आहे. त्यासारखे दोन्ही साईडला काढत जोडत जायचं, म्हणजे आपला आकार विस्कळीत होत नाही, बरोबर येतो. तुम्हाला थोडीशी उंची वाढवायची असेल तर एक गोल आणखीन वाढवू शकता तुम्ही उंचीमध्ये आणि मग शेवटली दोन्ही साईडला जोडून घ्यायचे याप्रमाणे. असं आपण हे शिवलिंग काढून घेतलेले आहे. आणि आता आपण इथे जलधारा काढणार आहोत. हे दोन गोल एक्स्ट्रा काढलेले आहेत आपण, एक बाजूला आणि त्याच्या खालती एक. ही आपली जलधारा तयार झालेली आहे. आणि आता आपण मध्ये भस्मगंध लावून घेणार आहोत याप्रमाणे.
आणि एक बेलाचं पान पण आपण शिवलिंगावरती काढणार आहोत. याप्रमाणे तीन पानाचा बेल आपल्याला काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये रंग भरायचा आहे हिरवा. आहे ना किती सोपी रांगोळी, खूप लवकर होते आणि खूप सुंदर पण दिसते. तुम्ही याचप्रमाणे आपण आठने सुरुवात केली ना, तुम्ही सहाने सुरुवात करू शकता. सहा पाच चार तीन तीन चार पाच सहा या क्रमाने तुम्ही छोटीशी सुंदर शिवलिंग पण रांगोळी काढू शकता. यापेक्षा थोडीशी छोटी आणि सुंदर आकर्षक दिसेल अशी ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.